टिळक आणि आगरकर यांच्यामध्ये असलेला वाद सुपरिचित आहे. टिळकांना आधी स्वातंत्र्य मिळवणं गरजेचं वाटत होतं, तर समाज सुधारणांना प्राधान्य द्यायला हवे हे आगरकरांचं मत होतं. टिळक विचारांनी सनातनवादी होते. आज त्यांच्या सगळ्या मतांशी आपण सहमत होणार नाही हे खरं, पण म्हणून राष्ट्रासाठी त्यांनी केलेल्या कार्याचं मोल कमी होत नाही. टिळक आणि आगरकर हे तर मैत्रीचं एक आगळं उदाहरण म्हटलं पाहिजे. राष्ट्रासाठी कार्य करण्याची तळमळ असणारे दोन मित्र, दोघांचं ध्येय एक, पण ध्येयाकडे जाण्याचे रस्ते मात्र दोघांनी काहीसे वेगळे निवडले. आज आपल्याला आगरकर अधिक पटतात, पण तेव्हा टिळक लोकप्रिय ठरले, कारण आगरकर काळाच्या पुढचा विचार मांडत होते, तर कुठेतरी टिळक तत्कालीन जनतेच्या मताचं प्रतिनिधित्व करत होते. पण म्हणून हे दोघं एकमेकांचे शत्रू ठरत नाहीत. त्यांचे वाद तात्विक होते, पण मनात मात्र एकमेकांविषयी प्रचंड प्रेम आणि आदर होता अगदी शेवटपर्यंत.